आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन नगरी येरगी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व बालिका पंचायत राज समितीच्या वतीने ग्राम स्वच्छता अभियान राबवून सर्वांना कृतिशील संदेश दिला. आज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सकाळी आठ वाजता महात्मा गांधी आणि पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापक अशोक देवकत्ते व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन भोकसखेडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास बालिका पंचायत राज समितीचे सरपंच अंजली वाघमारे, सचिव महादेवी दानेवार, रुद्राणी चेंडके बरसमवार, शाळेतील शिक्षक ईश्वर वाडीकर, रमाकांत वाघमारे, भूमन्ना तेलंगे, सिद्धेश्वर कुंटे, गावातील प्रतिष्ठित युवक प्रभाकर कालिंगवार, इरवंत काळिंगवार, अंगणवाडी कर्मचारी आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे झाली. तसेच बालिका पंचायत राजच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. शाळेतील या कार्यक्रमानंतर स्वच्छता अभियानाची सुरुवात झाली. सर्वजण हातात खराटा घेऊन शाळेचा परिसर, मंदिराचा परिसर, संपूर्ण गावातील रस्ते व परिसर स्वच्छ केला. हे स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी बालिका पंचायत राजचे सरपंच अंजली वाघमारे, उपसरपंच पूनम सूर्यवंशी, ग्रामसेवक महादेवी दाणेवार, ग्रामपंचायत सदस्य शिवकांता भुरळे, रोहिणी दाणेवार, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष सपना कालिंगवार, महादेव प्रभाकर गादगे, महादेव गोशेट्टी, श्रीदेवी धाकपाडे, रुद्राणी चेंडके, अश्विनी पांचाळ, तंटामुक्त अध्यक्ष शिवानी मठपती, पोलीस पाटील अनिता बागेवार आदींनी परिश्रम केले.
महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरात राज्यातील पोरबंदर या गावी झाला. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधी यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. महात्मा गांधी यांनी शिक्षण पोरबंदर या ठिकाणी झाला. महात्मा गांधी यांनी शिक शिक अभ्यास करून बॅरिस्टर बनले व एक अठराशे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.